लोणार सरोवर परिसरातील मंदिरे पाण्याखाली, कमळजा माता मंदिरालाही पाणी, नवरात्रोत्सव धोक्यात. जागतिक कीर्तीचे लोणार सरोवर सध्या पावसाच्या पाण्याने तुडुंब भरले आहे. गेल्या महिन्याभरापासून पाण्याची पातळी सतत वाढत असून अलीकडच्या काळात मुसळधार पावसामुळे ती आणखी वाढली आहे. त्यामुळे सरोवर परिसरातील निम्म्याहून अधिक मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. लोणार सरोवर परिसरात ऐतिहासिक, प्राचीन तसेच हेमाडपंथी शैलीतील जवळपास वीस मंदिरे आहेत. यातील बारा मंदिरे पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. मंदिराचा तळमजला व प्रवेशद्वार पाण्याने झाकले गेले असून दर्शनासाठी जाणे शक्य नाही. सरोवराच्या आतील काठावर असलेले कमळजा माता मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवरात्रोत्सव काळात येथे भाविकांची मोठी गर्दी उसळते. मात्र सध्या मंदिराच्या ओट्यापर्यंत पाणी पोहोचले असून यंदाच्या नवरात्रोत्सवावर पाणी फिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाविकांना मंदिरापर्यंत जाणे कठीण होणार असल्याने भक्तांच्या उत्साहावर विरजण पडले आहे. दरवर्षी नवरात्रीच्या काळात लोणार सरोवर परिसरात हजारो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. देवीची आराधना व जत्रोत्सवासारखी वातावरण निर्मिती होते. परंतु मंदिर परिसर पाण्याखाली गेल्याने यंदा उत्सवाच्या आयोजनाबाबत मोठे संकट उभे राहिले आहे. यामुळे भाविक व ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. लोणार सरोवर परिसरात पावसाळ्यात पाणी वाढण्याचा प्रश्न वारंवार उपस्थित होतो. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्याने समस्या अधिक गंभीर झाली आहे. ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या मंदिरांना यामुळे मोठा धोका निर्माण झाला आहे.
असं म्हणतात बावन्न हजार वर्षापासनं हे सरोवर इथे आहे आणि ऑर्गॉन ऑर्गन डेटिंग यानुसार या सरोवराला पाच लाख सत्तर वर्ष झालेली आहेत. तर इतक्या वर्षातही अनेक मोठे मोठे पाऊस पडले, परंतु एवढी पातळी कधी या सरोवराची झालेली नाही आहे. तर आताच ही पातळी वाढण्याचे कारणं जे आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. मानवी हस्तक्षेप इथे होत आहे आणि त्यामुळेच हे पाणी पातळी वाढलेली आहे. सभोवतालचे बारा ते तेरा मंदिरं आहेत, ते संपूर्णतः पाण्यामध्ये डुबलेले आहेत. आता हे एकमेव मंदिर जे आहे कमळजा माता मंदिर, आता नवरात्र उत्सव चालू होत आहे, त्यामुळे हे मंदिरही पायरीच्या पुढे पाणी गेलेलं आहे. तर भाविक इथे भरपूर मोठ्या संख्येने येतात. इथे यात्रेचं स्वरूप एक असते या मंदिरामध्ये. कमळजा माता एक भरपूर लोकांचं कुलदैवत आहे. परंतु असंच पाणी वाढल्यावर रस्तेही भरपूर प्रमाणात बंद झालेले आहेत. आता तात्पुरते रस्ते करण्याचे काम चालू आहे, परंतु पाणी वाढल्यामुळे इथलं जैवविविधता, प्राणी धोक्यात येणार हे नक्कीच. पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे, तरीही आपण याच्यावर तात्पुरती उपाययोजना करायची झाल्यास धारेचं पाणी, पापहरेश्वरचं पाणी या पाण्याला पंपिंग करून गावाच्या वॉटर स्टोरेजमध्ये जर टाकलं तर गावकऱ्यांना हे पाणी पिण्यासाठी, वापरण्यासाठी त्याचा यूज करता येईल व या सरोवराची पाणी पातळी जी वाढते त्यावर काही प्रमाणात तरी नियंत्रण होईल. परंतु हेही अजून अद्याप झालेलं नाही आहे.